तुम्ही आले तुम्ही
पट पाहायलो मी, पट पाहायसाठी.
पट आले आले तुम्हाला लय शोक आहे का पटचा?
हो. अरे बापा, खानदानी पटाचे शौकीन होतो आम्ही.
खानदानी
मग बा आजा पंजापासून पटायचा शौक होता आम्हाला.
आजा पंजाब असो.
मग एक भंडा बैल होता आमच्या जवळ पटाचा, लय जोराचा बैल होता.
हा, आजाला लय शोक होता.
आजाले शोक, बापाले शोक, आणि आता ते मले शोक लागला, माझ्या बारक्या पोराले बी शोक आहे. काय सांगा तुम्हाला आता.
हो काय मग?
अहो बैल हे आत्ताचे पट काय काढले आप्पा तुम्ही, हे का पट आहेत का?
हा हा मग
आता मी त्या व्हिडिओवर पाहतो काही काही जागेवर ते बैलासंग घोडा पळवतात.
हा,
आमचा आजा होता जुना आजा, अहो एक नंबर आजा राजा.
आजा काय आजा होता नाही? हा, असं
धोत्राच्या काष्टात बारकी पुनारी पुराणी आणत जाय, पुराणी बैला टोचायला पुराणीवर बंदी आहे तिकडे, मग पुराणच जाईल.
बापा रे. हा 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 मग
आणि ते घोडा लावे ना, एका एकूण एक भंडक गोहर होता आमचं.
हा
भंडक गोहराला एकाचा बेजा खराब.
हा
आणि एका एकूण दुसरा आजा, दोघं भाऊ होते ते, दुसरा आजा एका एकूण यामाहा गाडी लावत जाय ते.
हा असं यामा गाडी.
हा,
मग यामा गाडीच्या पुढं पाय का तुमचं भलं बरं?
अहो ती यामाहा कुठं काढली हो, हा त्या शेल्यावर या दुऱ्यावर त्या दुऱ्यावर ते ओढत घेऊन जात जाई.
हो का? बरं, हे गोष्ट कोण्या सालची होय?
ही आता गोष्ट असेल पा सत्तरच्या तेवढ्यातली, एकोणीसशे सत्तर पासष्ट सत्तरच्या तेवढ्यातली.
पासष्ट सत्तरच्या तेवढ्यातली. तेव्हा यामा होता नाही? यामा गाडी होती.
वा वा असेलच ना.
बरं बरं आहे, मस्त. आजा खतरनाक होता तुमच्याला.
बर तुम्ही कसे काय आले इकडे?
मी आलो पटावरच, पण आता कशा आहे पटावर बी मध्यम बैल येत असते, सर्वांचे नम्र काही पहिले येत नाही, दुसरा येत नाही, तिसरा येत नाही, भादवे बुजवे येते.
हो,
तुम्ही भादवी जोडी पाहायला आलो, कारण माया आजाले बी भल्ला शौक होता, पण भादव्या बैलाचा होता.
अहो भादवे बैल पटत नसतात ते धप्पा.
येत असते, थकले थुकले बी आणतेत लोक, दिसायला तरी आणते, कोणी इकाले तरी आणते, म्हणून मी फक्त ते भादव्या बैल पाहायला आलो.
बर,
माया आजाले एवढा शौक होता भादऱ्या भादव्या बैलाचा गजबचा.
हा, बापरे.
मग माया आजा काय आजा होता राजो मस्त तसा जमे का त्याले?
मग कसं?
अशी जोडी वापरे, अशी जोडी वापरे तर मजाक नाही.
हा,
माया आजा आता तर ट्रॅक्टरला तीन तीन फाळ्या मा आजा एवढी जोडी ताकदवान वापरे का बैलावर तीन फाळ्या वरे म्हटलं, एवढा आजा माया भावता होता.
ते पेपरात वाचलं होतं एकदा की पलटी नागर बैलावर हाणत ते शेतकरी म्हणून.
हा माया आता आजा व्हायची.
पण आता आप्पा जिवारी लागलं राजा लोकायले, ढोरं पाळणी, शेण काढणी.
हा
दरवर्षी गावातल्या दोन चार दोन चार जोड्या कमीच व्हायला लागल्या. आणि आजकालची जे नवीन पिढी आहे, नवीन पोरं येतं, हे यायला तर ते बैल म्हणजे त्याला जर विचारलं तिपणीला फणं किती असतात ते नाही सांगू शकणार.
ते आहे त्याच्याजवळ डाटा आहे ना, अंबानीचा डाटा, दोन जीबी डाटा.
<laughs>
ते एका सकाळपासून निघाला का रातचा झोपेपर्यंत गोदडीत घुसू घुसू होता. आता आता त्याला काय जोडीनं थोडीची आठवण येत.
हो, खरंय, खरी गोष्ट आहे.
हा, तुम्हाला काय वाटते तुमचं सांगा ना मत जरासं या लोकांना काही ना काही.
आपलं मत सांगायचं म्हणजे सध्या आता तरुण अं, पिढीकडे शेती आलेली आहे.
हं? हं.
तर आपले तरुण काय करायला लागले की आता बुवा आधुनिकतेच्या आधुनिकतेकडे वळा लागले जास्त.
हं.
आधुनिककडे वळलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपण आपल्यावाली संस्कृती भुलली नाही पाहिजे.
हं. खरं आहे.
शेतकऱ्यांना दोन बैल ठेवले पाहिजे.
खरं आहे.
आता हे इथं हे कंपन्याचे स्टॉल आले, सगळं कोणाचं टॉनिक आहे, कोणाचं चांगलं आहे.
ते कारण अजून सांगतो तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, अजून एक महत्वाचं कारण आहे त्याच्या मागे. ते दोन जोडी एक जोडी ठेवलीच पाहिजे घरी, कारण का शेण आहे, शेणकूळ आहे. सकाळची बाई मस्त सळा टाकते, शरीरासाठी चांगलं असते ते सळा सारवण. आता सहाच म्या काय केलं राजो, स्टाईल बसवली तेव्हापासून पायाला नाही त्या मुंगा किती त्या स्टाईल लागली बहीण अंगण असं हितभर अंगण नाही राहिलं कोणी.
अहो, अंगणाचीच गोष्ट नाहीये. आता आपण कोणतंही सेंद्रिय खत तयार करील कंपनी, कोणतंही टॉनिक तयार करतील, पण शेणखत कोणतीही कंपनी तयार करू शकत नाही.
हम्म.
ते फक्त शेतकऱ्याच्या गोठ्यातच तयार होत.
हे गोष्ट लाखातली एक आहे.
याच्यासाठी आपण दोन बैल ठेवले पाहिजे.
बिलकुल.